यंदा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जन्मशताब्दी वर्ष असल्यानं त्यांचे वंशज विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांच्या हस्ते व्याख्यानमालेचं उद्घाटन आणि पहिलं पुष्प गुंफणार असल्याची माहिती व्याख्यानमाला समितीचे अध्यक्ष तथा आमदार संजय केळकर यांनी दिली आहे. यंदा व्याख्यानमालेचं हे 39वं वर्ष असून 8 ते 14 जानेवारी या कालावधीत सरस्वती क्रीडा संकुलाच्या पटांगणात रोज रात्री ठीक 8 वाजता आयोजन करण्यात आलं आहे. या व्याख्यानमालेत एकाही वक्त्यांची पुनरावृत्ती झाली नसून दरवर्षी तारीख आणि वेळही गेल्या 38 वर्षात एकच राहिली आहे, असं वैशिष्ट्य असलेल्या या व्याख्यानमालेला ठाणेकरांनी नेहमीच मोठ्या संख्येनं उपस्थित राहून प्रतिसाद दिल्याची माहिती या पत्रकार परिषदेत देण्यात आली. यंदा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे 300वी जन्मशताब्दी वर्ष असल्याने त्यांचे वंशज तथा विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांच्या हस्ते 8 जानेवारी रोजी व्याख्यानमालेचं उद्घाटन होणार असून पहिलं पुष्पही ते गुंफणार आहेत. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर हा विषय त्यांच्या व्याख्यानाचा असल्याचंही आमदार केळकर यांनी सांगितलं. तर 9 जानेवारी रोजी सुप्रसिद्ध आंतरराष्ट्रीय पर्यावरण संशोधक प्राची शेगावकर हवामान बदल जबाबदारीतून संधीकडे या विषयावर व्याख्यान देणार आहेत. तर 10 जानेवारी रोजी सद्गुरू श्री वीणाभारती महाराज हे तणावमुक्त जीवनाचे गुरुकिल्ली या विषयावर आपले विचार मांडणार आहेत. 11 जानेवारी रोजी वैद्य सुविनय दामले हे आजीबाईचा बटवा खोलून सर्व वयोगटातील नागरिकांना निरोगी जीवनाचा कानमंत्र देणार आहेत. 12 जानेवारी रोजी बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोव्याचे ॲडव्होकेट पारिजात पांडे हे बहुचर्चित कायदा वक्फ बोर्डाचा या विषयावर विचार मांडून नागरिकांचं उद्बोधन करणार आहेत. तर 13 जानेवारी रोजी सुप्रसिद्ध पत्रकार आणि लेखक सारंग दर्शने हे अटलजींचा वसा आणि वारसा या विषयावर आपले विचार मांडणार आहेत. तर व्याख्यानमालेचा समारोप सुप्रसिद्ध गायिका आरती अंकलीकर टिकेकर यांच्या प्रकट मुलाखतीनं होणार आहे. माधुरी तामाणे या त्यांची खुमासदार मुलाखत घेतील. ज्ञान प्रबोधन आणि मनोरंजन या त्रिसूत्रीवर आधारलेली ही व्याख्यानमाला ठाणे जिल्ह्यातील आदर्श लोकप्रतिनिधी रामभाऊ म्हाळगी यांच्या नावानं सुरू असून व्याख्यानमालेला कोणत्याही सेलिब्रिटीशिवाय मोठी गर्दी होते. विशेष म्हणजे व्याख्यानमालेत सहभागी झालेले एखादा वक्ता देखील सेलिब्रिटी होतो, अशा शब्दात केळकर यांनी व्याख्यानमालेचं महत्त्व विशद केलं. या व्याख्यानमालेला ठाणेकरांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहनही त्यांनी केलंय.